ए, काय झालं?
ए, अरे अरे मामा काय झालं? अरे मामा पडले.
काय झालं?
काय झालं मामा?
लागलं ना मला.
अरे एवढे का मला आपटले तुम्ही?
बाय आता चुपट्या वाढ.
काय झालं नेमकं
अरे कांद्या सुताडा केला हो, काय हो असं? उठा पटक्यात.
मामा?
अरे पण मा गुडघा मोडला त्याचं काय आहे?
उठा उठा, हळूच उठा.
I, I,
अहो एवढं काय घाबरले नेमकं तुम्ही?
पाहुणे असं हे काय कुरड काय घेऊन पळत होते?
पाहुणे हो.
अहो तुम्ही उंदीर पाहिलं की इकडे आलेला?
यो.
अहो काय,
अहो
उंदराला तोडायला. अहो माझी दहा रुपयाची नोट कर चढवली त्यांनी.
अरे देवा, इथं आम्हाला अटॅक केलं.
अहो दहा रुपयासाठी आम्हाला वाटलं तुम्ही आम्हालाच मारायला आले का? एवढी मोठी कुऱ्हाड पाहिली, मी गडबडलो ना,
अ, घाबरायचं काय त्याच्यात?
अहो,
माझा आवाज आला नाही की तुम्हाला? अहो मामा
आम्हाला अटॅक यायची बारी झाली नाही दबार.
दहा रुपयाची नोट,
डोकं फुटलं.
मग दहा रुपयाची नोट कर चढवली त्यांनी.
दहा रुपयासाठी एवढं घाबरा व्हावं लागत का? जसे लाख रुपये तू हे कुर्ताडीले. काय पाहुण्या
अहो आज दहा रुपये कुरतडले, पण उद्या मी पैशावाला होणार आहे ना. मग माझे जर लाख रुपये कुरतडले तर मग कसा अटक येईन मला? त्याच्यापेक्षा आधीच सावध झालो मला, त्याचे तुकडे तुकडे करीन आणि जे माझ्या वाटी जाईन त्याचे तुकडे तुकडे करून टाकीन या कुरडीने.
अहो हं?
हा मामा तुम्हाला तोडायसाठी आणली.
काय?
तुम्हाला तोडायसाठी?
अहो तुम्हाला काँग्रेस तोडायचं होतं ना, तुम्ही म्हणले होते ना जावई कुरड या व- व- वावरात येताना कुरड घेऊन या.
अहो ते बांधायला होत, आता कांदे तुटते नाही. हे कांदेच कुठं कुऱ्हाड चालणार आहे का?
हा कांद्याचं वैन वाटोळ
मग बांधाचं तोडा ना, धरा ना.
घ्या.
हा बांधाचं तोडितो, तिकडे जावं लागेल मला आता.
तुम्ही म्हणले होते ना वावरात येताना घेऊन या कुरड, म्हणून आणली.
हा
म्हणलं उंदीरा मारू आणि मामाकडे देऊन टाकू कुरड. लय वाईट वाट राहिले. दहा रुपये मग हे लय जपून ठेवले होते, लय कष्टाचे होते भाऊ.
का बसा. काय दहा रुपये दहा रुपये भिकाऱ्यांनी लावून धरलाय किती वेळचा दहा रुपये.
मी भिकारी काय बोलत सासूबाई?
मग मग काय दहा रुपयासाठी आठवून राहिले एवढे किती वेळचे? मग दहा रुपये मग
अहो उद्या लखपती होईल, आज नाही म्हणून काय लगे भिकारी आहे का? गरीब आहे पण भिकारी नाही. आणि गरीब नाही, हा, प- पैशावाला आहे मी.
हा ग
हा ह्यो कांदा पहा माझा किती कांदा आहे.
मग काय आलं त्या दहा रुपयासाठी रडू राहिले?
एवढा कांदा गेल्यावर आणि जर त्याला दोनशे रुपये भाव भेटला टमाट्यावानी तर मी टमाट्यावानी लाल होईल. <laughs>
हा मग ते कांद्याकडे पाहून काही कबळ गुबळ काढायचं काही सुचत का नाही तुम्हाला? हा
नाही पाहुणे तुम्ही आता बी आला दिसते, उन्हात आले ना.
पैशानी लाल म्हणतोय. पैसा, money money
पाहुणे हो,
हा ते आहे म्हणा.
money money is the power, power is the money.
आम्ही कबळ काढायला.
मग खिशात इकडून बंडल, इकडून एक, इथं एक, याच्यात नाही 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 चोर खिशात,
बस बस तिथं नाही खिसा इथं. हा चोर खिशात
चोर खिशात पैसे.
अहो पाहुणे हो, हे कांदे किती गोड वांदे.
आणि मग हॉटेलला जाईन फाईव्ह स्टार, आणि मग तिथं जाईन, तिथं मेनू कार्ड लाव, मग मेनू कार्ड येईन, मग मी असं पाय टाकून बसन, असं उचकीन.
कांदी घेऊन जाता
आणि ते ते काय
शिजल राहत का?
त्याच्यात येईल का वाचता वाचता येईल का त्याच्यात काय?
आ? हा मग सुशिक्षित मध्ये बोलन. आ, भरीत आ, भरीत नाही, भरीत नाही, नाही नाही.
बरे ठेचा ठेचा
हाफ हाफ हा हा भांडा हा भांडान
लवकर बोला, दम कोंडायला लागलाय.
भांडा काय आंघोळ करायची का? हा भांडण हा भांडा
अब आपलं ते काहीतरी म्हणतात ना, जाऊ दे मी शिकून घेईन. एवढं काय तुम्ही हे करू राहिले. हे पैसा आला तर माणसाला सगळं सुचत आहे.
हा भांडा हा भांडा.
तो मेनू शिजेल खाते का कच्चा खाते हो?
मेंदू कायला खायचा बा?
मेनू मेनू काय म्हणले ना तुम्ही आता?
मेनू
हा
अगं मेनू कार्ड राहत
मेनू कार्ड लय अडाणी राहिले, लय अडाणी.
काढ राहत वय.
माझ्यासारखं तुम्ही जरा हुशार पाहिजे नव्हती.
अहो माय बापानी कधी नेला मला हॉटेल मध्ये पाहुणे हो, मला फक्त भजेच हॉटेल माहिती आहे.
भजे नुसते वडे आणि भजेच खाता का तुम्ही?
हा मग ये वडे भजे खाल्ले ना, आलो इथं कांदे पाहायला.
<laughs> नाही बा, आपण तर लय राईस अन ते भातन काय म्हणतात लय भाऊ, ते जाऊ द्या.
ओय सारा, हे पोरानं अशा आतले मार खाल्ला का मग? अगं त्यानं एका पोरीकडे पाहून डोळा मारला आता.
नाही ते तसं नाही झालं. माझ्या डोळ्यात किडूक गेलं तर मी असं केलं तर अं, असं केलं तर लगेच त्या पोराला वाटलं मला डोळा मारला. मग लगेच सरांना सांगितलं. मग सरांनी येऊन मला धबधबच आणलं.
अरे बापरे, <laughs> माझ्या डोळ्यासमोर तुमचं चित्र कसं दिसू राहिले माहितीये का? कसं तुम्ही असं कोंबडी होऊन तडफड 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 करू राहिला, तुमच्या गोळ्या संपल्यात तर.
कसं माझ्याकडे आहे पाकिट एक गोळ्याचं शिल्लक, एका महिन्याच्या गोळ्या आहे.
हा
कांदे निघले का आम्ही आमच्या घरी चालले जाऊ, आहे की नाही? कांदे कांदे जाऊ तर मोंड्याला तर आम्ही थांबणार आहे. तुम्ही नका काळजी करू पाहुणे, मग काळजी नका करू. मला माहिती पाहुण्यात लय जीव आहे माझ्यामध्ये, पण माझ्याकडे गोळ्या नाही, गोळ्या आहे माझ्याजवळ, आहे आहे, नका टेन्शन घेऊ.
हा ना, त्याच्यामुळेच माझा गटाना चाललाय बर का. आई कुठे ठेवले?
कुठे ठेवले? मी मी ठेवल्या जपून, तुम्ही नका काळजी करू.
हा म्हणजे नाही, तुम्ही खरं सांगा, तुम्ही हटकून म्हणता.
तुम्हाला दाखीन मी कुठे ठेवले. मी ठिकाणा नाही सांगत, तिथं लय बऱ्याच वस्तू ठेवले मी, तिथं उचक पाचक नका करू.
आखे भोत संपत आले बाई, तरी एक रुपया पाहायला भेटना ते दुधाचा पगाराचा. याची उधारी झाली, तिची उधारी झाली, उलसाक पगार येतो ते तिकडच जातोय. एक रुपया पाहायला भेटाना बाई, काय करावा? सकाळ सकाळ दूध घेऊन जाते एवढं एवढं, ते चहाच पाहिजे हिंडा ते साऱ्या गावाला.
ए बाई, सारा तुडू तुडू नको घेऊ, सारा घाणा केलाय. वाडे दीडशे रुपये शेकडा आहे, तुला माहिती आहे का? हा, आणि ती सारा तुडू तुडू घेती. कमून जाऊ राहिली गाड्या? काय हो?
काय हो, ये तुझ्या आवडतीच
कुठून आणला पण?
कुठून आणला का इकत आणलाय तो? ही पॅकिंग दिसा का तुला?
सुतळीची पॅकिंग होय. अहो काय तुम्ही कुठं चालता चालता दोन तिरम्या उपटल्या तर होतंय, पण आता राहिला नाही म्हणा कुठं. बरं झालं आणला तुम्ही, मला द्या ना दोन तिरम्या.
पाणी पाऊस आहे का? हा
मग आणले इकत आणि एकटेच खाऊ राहिले.
गावरान आहे का पण?
मग
अहो कशाचा गावरान, काबुली हरभरा दिसतो तो.
काबुली आहे पण गावरान म्हणूनच खायचं. आपल्याकडे पाणी नाही राहिलं म्हणून आज विकत घेऊन खायचा टाइम आला, मनाचं समाधान.
हा ना हो, लय अवघड झालं. हा ना, पहिले किती आणायचो आपण, कुठं गेला का मूठ भरून उपटलं का एवढा हाय की नितकाला होळा करायचो, काही वाटत नव्हतं.
पहिले अग
आता मूठ भर भेटाना.
आणि मला मोठी ना लोक मूठ नाही, मी गेलो ना ने चार दोन कावळ्या.
आता तुमचं तर काय बा चार दोन खाऊ, पण तुम्ही एकटेच खाऊ राहिले, द्या ना इकडं.
तुला जसं नाही मिळाल्यावानीच करीत राहू तू.
आता नाही मिळ कुठं लय असे प्लाटच्या प्लाट पडल्यात हरभऱ्याचे तुमचे.
मी हे बाय आता कनी याचा होळा करायचा, काही शोल्याची चटणी करायची,
आता एवढ्या एवढ्या एक जुडीची किती सोल्याची चटणी करायची आणि होळा काय.
काही कालोनाला काढून ठेवी.
अहो कच्चेच खाते, घ्या इकडं, मला दे एक जुडी.
आणि धर धर धर, माझं म्हणलंय मोकळं.
अरे देवा, याला तर चार दोनच घाटे आणि एकच तिरमी दिली, तिरमी नाही.
अगं होळा करायचा आहे त्याचा, आता इथंच खाऊन घेतल्यावर होळा काय याचा करायचा?
आता एवढ्या एवढ्या आता कुठं होळा करतेत का?
चल मग आता काय आणायचे चार दोन बैल गाड्या भरून,
अवघडच यांचं आलं. दोन जुडे आणल्या नाही तर भांडू राहिले माणसाला. आता याचा किती होळा का व्हायचंय?
गबाळ गोबाळ आणावं लागा ना आता. पंचायती बंद कर होय, एक दोन चार कावळ्या गबाळ आण.
आता दोन चार कवळ्या गबाळ आणले होते तर हरभरा राहायचा नाही एवढा एवढा.
लावलीच का नाट? पुढचंच बोल ना माणूस सांगा तर काय ते नाही ऐकायचं.
तुमचं लय अवघड आहे.
दोन चार कावळ्या आणल्या पाहिजे मग त्याचा पाहिजे दोन चार उलसा कसा दोन चार नाही.
काय बाई काही काम काढीचे ते आली एवढी एवढी एक जुडी घेऊन गावातून आणि आण गबाळा आणि आण काढीच पिटीन करायचा होळा, आणि किती खायला द्यायचे हंडात बी परत एवढाच भेटला आणि तेवढाच भेटला.
कस काय जात नाही मी पाहतो आता. लय बिल झालंय यांचं. इथं राहते तर राहतेत आणि माझेच हाल लावलेत. काम मला करायला लावते, सगळं काम माझ्याकडून करून घेऊ राहिलेत, पैसे खाऊ राहिलेत. मग धान्य पुराणा मला किराणा पुराणा. हा अहो पाहुणे असे इतक्या तितके पाहुणे राहतेत का? हं? वर्ष झालंय जायचं नावच घ्याय ना, लेकीला बसून ठेवलंय, स्वतः बसत येत. हा एवढे म्हातारे झालेत काही चांगले धडे खडे आहेत ना, कामाला काय होतंय उलचक मदत करायला. यांच्या गोळ्याच लंपास करतो बीपीच्या, म्हणजे चांगले घाबरे होते ना मग पळते. हा सापड गया सापड गया. ओके.
अहो काठी घ्या ना एक लांबलच उलटा पालटा करावा लागल.
नाही, जाळ माझ्याकडे कस काय आला? काय
हे असं तुमचं तर मोठी घ्या, मोठी एवढी काठी काही.
आता ये इथं एक खनपुट आहे.
तुमचं काम लय अवघड आहे. इकडून असं इकडून इकडून पलटी द्या तिकडं.
इकडून तिकडं, तिकडून कुणीकड.
अहो इकडून तिकडं पलटी द्या ना.
हा असं वय.
धरा वर. हा
पाणी पी, पाणी पी.
बाई मला लय कसं तरी व्हायला लागलं. मग गोळी आण ग बाई बीपीची.
गोळ्या आणू का?
हा ना, मी इथं बसायचे सावलीला.
पाणी दे तिला पहिलं प्यायला. तिला म्हणलं तर उन्हात नको येऊ, उन्हात घाबरट होत.
बर बर. अहो एक तर ती गोळी घ्यायचं ध्यान नाही झालं सकाळी, त्या पाहुण्यानी लय डोकं लावलं, आणखीन बीपी वाढल्यावर झालं मला.
तुला म्हणलं तर उन्हात नको येऊ, उन्हात आल्यावर तुला त्रास होतो.
हा ना, पण ते पाहुणा कुठे गेले काय नू?
गेले असते ना उंदीर मारायला.
उंदीर मारा जाऊ द्या बाई, ते उंदराचं ऐकून ऐकून तर डोकं उठलं.
धराय पाणी घे.
अहो, ती गोळी आण ग बाई पटकन बाई आली.
हा पाहते हा गोळी. कुठे आहे गोळ्या?
हा ते पिशीत पाय नाही तर डबड्यात पाय बाई. हा डबड्यातच आहे जणू, माझ्या ध्यानात राही ना बाई. हा काय हे? कसं तरी होऊ राहिलं. अय, आवा उठा नाही इथून तर हवा हवा सोडा ना, मला घाबरट येऊ राहिली एक तर.
अरे अरे यो,
हा काही हवा धरून बसले, तिकडून हवा येऊ राहिली तर.
असं काय फॅन बिन चालू आहे का तुला हवायला?
याय नाही गोळ्या या डबड्यामध्ये.
अगं बाई, तिथं ठेवल्या होत्या त्या डब्यात.
नाही बाई, तो ध्यानातच नाही.
अगं काय झाल्या? अगं तिथंच होत्या, काय झाल्या? उंदरा उंदरा नेल्या काय माय गोळ्या?
अगं गोळ्याच नाही आहे.
अगं बाई काय करू, मला तर लय कसं तरी उरायलाय.
काय माहिती बाई. हा ना, सापडणं सगळीकडे पाहिलं मी.
ते पाहुण्याचे पैसे खाल्ले ना, माझ्या गोळ्या खाल्ल्या काय उंदराने?
हो बाया,
काय करू
त्याच्यामुळेच पळत होता का ते उंदीर?
उंदराले झाले.
आता काय करू
बरोबर सासूबाई, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. नक्की उंदरानेच तुमच्या गोळ्या खाल्ल्या असत्यात.
हो बाया,
बाई, मला लय कसं तरी उरायलं.
हा मी उगाच त्याच्या मागे लागलो होतो का?
त्यांचे दहा रुपये खाल्ले.
मग एवढे मेहनती दहा रुपये गिळले त्यांनी आणि तुमच्या गोळ्या खाल्ल्यात.
हा,
आता हे काम लय अवघड असते दुखणं, हे साधं नाही. हे पाच पाच मिनिटाला असं वाढत चालत आहे, वाढत चालत आहे माणूस पार.
काय करता पाहुणे हो? लय वाढू राहिलं ना
हा
अहो असं नका ना
दुखणं.
अरे बाबा खरं आहे.
म्हणू.
हा दवाखान्यात नाही, त्या गोळ्या गोळ्याच लागायच्या त्याला.
मग दवाखान्यात घ्या ना आईला, चला ना.
दवाखान्यात लवकर कवर नाही होते त्यांच्या. त्या गोळ्या राहत चालू राहत्यात आणि त्या गोळ्या आपल्या गावात भेटत नाही, भेटतच नाही.
नाही.
मी लय बाल्या चौकशी केलेली. सासूबाई काय करावा? तुम्ही आता एक काम करा, पटकन गाडीवर बसा आणि घरी चला.
पायो
तुमच्याच गावावर ते बे- गोळ्या भेटते ना आता.
पाहुणे हो मला.
का मामा? मामा उठा ना, काळजी आहे का नाही बायकोची?
अयो
उठा ना मामा, अहो, उठा पटकन उठा, चला धरा त्याला पटकन.
आई अयो मला लय वाढल्यावर हा लय जादा लय जादा झालं पाहुणे हो, आता काय करू मी?
अरे बापरे, सासूबाईला काही करता काही झालं तर कसं करू? अरे बापरे, एकूण एक सासूबाई कसं झालं आता हे?
अयो
मामा बसा.
अहो,
योगे तुला काळजी आहे की नाही? पटकन बसवा ना, बसा पटकन.
हा.
अरे बापरे,
हा बसा तुम्ही आधी.
हो, पाहुणे लय का जाऊन आले.
बसा बसा बसा, काही नाही होत, बसा. काय करावं आणि काय नाही.
लय कसं तरी होऊ राहिलं. आई, मला कसं काय ध्यान नाही राहिलं
बैस पटकन.
मी म्हणलं सासूबाई कांदे विकल्यावर त्यांना मस्त सोनं नाणं
ओळखायचं.
वरती बसाय लवकर दवाखाना करू.
करीन, साडी बिडी घेईन, पुरणपोळ्याचा स्वयंपाक करीन,
अगं या म्हणजे डब्या बिब्यात असेल ना गोळ्या.
नाही ना.
पुरण पुरणपोळीचा स्वयंपाक करू घालीन आणि
अहो तिला कस तरी होणार, चला.
हा.
नेऊन सोडीन म्हणलं चार चाकीत. अरे काय अवघड झालं.